नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक हेल्दी असा 5 मिनिटात तयार होणारा ज्यूस. या ज्यूससाठी आपल्याला ठराविकच गोष्टी हव्या आहेत. ॲपल, डाळिंब, लिंबू आणि 2 खजूर. बस एवढंच साहित्य आपल्याला पुरेसं आहे. मी एक वाटी डाळिंब घेतलेलं आहे. एक ॲपल कापून त्याचे साल काढून घेतले. तुम्ही हवं तर सालही घेऊ शकता, कारण ॲपलची सालही भरपूर पौष्टिक आहे असं आपल्याला शाळेमध्ये शिकवलेलं आहे. त्यानंतर लिंबू घालून घ्यायचं. तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरीही चालेल. आपण पाणी घालणार आहे त्याची गोडी मेंटेन करण्यासाठी यामध्ये 2 खजूर घातलेले आहेत मी. तुम्हाला जर साखर घालायची असेल, मुलांना द्यायचं असेल तर तुम्ही साखरही घालून घेऊ शकता. यानंतर काय करायचं आहे, पाणी घालून घ्यायचं आहे. मी पाव कप पाणी घातलं. यामध्ये जास्त पाणी घालण्याची गरज नाही आहे, कारण सफरचंद आणि डाळिंब या दोघांनाही भरपूर पाणी असतं, म्हणून मग पाणी कमी घालून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आपला ज्यूस तयार आहे. अशाच साध्या, सोप्या आणि पौष्टिक रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला नक्की सबस्क्राईब करा. शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला.
आता यामध्ये मी वरून थोडेसे डाळिंबाचे दाणे घालते. तुम्हाला आवडत असतील तर घालून घ्या, नाही घातलं तरीही अगदीच चालेल. मी ते ग्लासमध्ये छान दिसण्यासाठी म्हणून घातले आहेत. धन्यवाद.